शाळा सुरू होऊन महिना झाला तरी गणवेश कधी असा प्रश्न मनमाड, मालेगावसह नाशकात विद्यार्थ्यांनी विचारलाय. विद्यार्थ्यांना गणवेश नाही, हजारो विद्यार्थी अद्यापही गणवेशापासून वंचित आहेत. राज्य शासनाने जिल्हा परिषद आणि पालिकेच्या प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना दोन गणवेश, एक बूट आणि दोन पायमोजे देण्याची घोषणा केल्यानंतर गोरगरीब गरजू विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांमध्ये समाधान व्यक्त केलं जात असताना दुसरीकडे मात्र शाळा सुरू होऊनही एक महिन्याचा कालावधी उलटल्यानंतरही मनमाड, मालेगाव, नांदगाव तालुक्यासह नाशिक जिल्ह्यातील बहुतांश शाळेतील विद्यार्थ्यांना अद्यापही गणवेश मिळालेला नाहीये. गणवेश, बूट आणि मोजे मिळाले नाहीयेत, त्यामुळे जुने गणवेश घालून शाळेत जाण्याची वेळ हजारो विद्यार्थ्यांवर आली असून काही विद्यार्थ्यांचे गेल्या वर्षीच मिळालेले गणवेश फाटल्यामुळे गणवेशाऐवजी दुसरे कपडे घालून त्यांना शाळेत जावं लागतंय.
माझे नाव अंशुमान सुनील साळवे. मला यावर्षी शाळेचा ड्रेस भेटले नाही. मी मागच्या वर्षीचे ड्रेस वापरतो.